नमस्कार मित्रांनो, आज आपण आपले शेतकरी मित्र रामकृष्ण ठाकरे यांच्या शेतात पाणी पाहण्यासाठी आलो. तर यांचं गाव आहे किनी सवडत, किनी सवडत चिखली तालुका, चिखली तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यातील किनी सवडत या गावी आता आपण इथे एक बोरचा पॉईंट देण्यासाठी आलो.
चिखली तालुका,
आता इकडे तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण रान आहे त्यांचं. इथून त्यांचं इकडे 8 एकर, इकडे मोबाईल फिरवा असं इकडे खाली डोंगर आहे.
हो.
हे बघा, आता डोंगर दऱ्यातच आलो आपण. इकडे जेमतेम खोल जास्त दर्या आहेत. आता चौकून डोंगरच या आणि माथ्यावर आपण एक पॉईंट देणार आहे. हे बघा, आता हे साईडने यांच्या 8 एकराच्या खालून चौकडून डोंगराचा भाग आहे. हा खोलीचा अंदाज किती, खाली खोल किती?
तरी 200 200-250 फूट खोल येते.
200-250 फूट आहे का?
हो.
200-250 फुटाच्या खोलीच्या अंतरावर
त्याच्या खाली धरण आहे, धुऱ्याखालीच.
खालून धरण आहे का?
हा.
अच्छा. नाही, पण मग धरणाचं पाणी कसं असतं माहिती का?
हा.
धरणाचं पाणी काय एखाद्या वेळेस इकडे फुटू शकतं किंवा पलीकडे जाऊ शकतं, नाही तर मग लागत बी नाही, कारण ते पट्टे वेगवेगळे ठिकाणी जाऊ.
हा, बरोबर बरोबर. लागत बी नाही. नाही, तो तो विषय सोडून द्या धरणाचा.
हा, धरणाचा ना विषय नसतो राहत.
ना, विषय सोडून द्या.
आता आपण इथे एक यांचा पॉईंट पाहणार आहे. पॉईंट कसा पाहायचा, पाणी कसं पाहायचं आणि पाणी किती खोलापर्यंत आहे, आता तेही चेक करणार आहे आपण. आता बघू शकता तुम्ही.
हो.
आज आपण 8 एकरा क्षेत्र आहे. 8 एकराच्या क्षेत्रात आपण पाणी पाहणार आहे. पाणी पाहिल्यानंतर झरे वगैरे कसे लागतात, केवढाले, ते तुम्हाला मी सर्व सांगेन. त्याच्यानंतर आपला पॉईंट निघाल्यानंतर निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाच्या आधारावर पॉईंट कसा निघू शकतो हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आता हा एकदा आपण पहिला पॉईंट काढू. पॉईंट काढल्यानंतर मग याचा अंदाज घेऊ. साईडचे जे बी झाडं आहेत त्या झाडाच्या हिशोबाने येतो का का जमिनीच्या याच्यावर येतो, आपण आता ते बघणार आहोत. चला तुम्ही पलीकडून.
हो.
हे पहा, आता इथे एक पॉईंट फिरलाय आता.
बर.
आता इथं कॉईन फिरला, पण नेमकं आता हे पाणी चाललं कोण्या दिशेला, आता हे पाहायचं.
हा, बर.
हे पाहण्यासाठी आपण काय करू, आता हा आता इथं ह्यो जो कॉईन फिरला तर हे काळी धरली आपण अंदाजे. तर हा इथं एक कॉईन फिरला, मी दिसतो ना त्याच्या खाली.
हा हा. हो हो, दिसून राहिले तुम्ही, हा दिसून राहिले.
आता इथं कॉईन फिरला, आता फिरल्यानंतर हे पाणी चाललं कोणीकडे ते पाहायचं. तर मग आपण काय करणार आहे, आता इथं समजा आपण एक हे ढेकूळ ठेवलं. हे ढेकूळ ठेवल्यानंतर आता इथं हे आपल्याला पाणी लागलं, पाणी लागलं याची दिशा पाहायची. मग दिशा पाहायसाठी काय करायचं, याला सोडून द्यायचं नाही, ते चौकून एक येडा मारायचा. मग आपल्याला त्याची गती समजते, दिशा समजते. आता हे बघा, इकडून कॉईन फिरला म्हणजे हे पाणी इकडून आहे. मग आता हे पलीकडून आहे का इकडे खाली गेलं ते बघू आता आपण.
हो. हो.
म्हणजे आता हे इकडून फिरला, म्हणजे हा पदर सरळ सरळ आहे, आता हा असा सरळ गेलेला आहे. पुढं कसं जाऊ आपण त्याचा बी शोध लावणार आहे. पण आता याची आपल्याला इथं दिशा समजली की हा पदर आपला सरळ चालला. आता आपण डबल एकदा पुढे जाणार आहे. पुढे जर एखादा चांगला पदर भेटला तो घेऊ, हाही पदर चांगलाच आहे. पण पुढचे जर असले तर पाहूनच घेऊ. ते एक बारीक झरा आहे, त्याच्यात काही एवढं विशेष पाणी नाही, छोटं साधारण आहे, ते वरच्याच पातळीत लागणार आहे. इथं पण एक बारीक झरा आहे, तो बी एवढा विशेष नाही. तो जो पहिला लागला तो चांगला पदर आहे, लोडेड आहे.
आपलं
ते झाड कशाचं आहे ते मोठं?
पिंपळाचं.
आणि त्याच्या बाजूला मित्रांनो, आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
उमराचं.
बेल आयकॉनच्या बटनला पण क्लिक करा, म्हणजे आपले जे बी नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहायला भेटतील.
लिंबाचे एक वाळे.
नाही, मुळंचं.
आता आपण हे बघा, आता पदर पाहत आहे.
ते झटक्यामुळे व्हायला.
हे पाणी पाहिल्यानंतर मी तुम्हाला त्याचाही
काय म्हणला?
झटक्यान झटक्यानं व्हायला, झटक्यानं.
रिझल्ट देईन. धक्का बांधल्यानं वाढलं ते.
हो.
आता हे बघा, इथं वारुळ आहे, वारुळजवळ पाणी असतं असं म्हणतात, पण आपण पाहू आता इथं दिसतं का आपल्याला काही?
हो.
नाही, हे वारुळाजवळ पाणी नाही, पण शक्यतो वारुळाजवळ पाणी असतं, शास्त्रही सांगतं आणि रिझल्टही आलेले आहे आपले त्याचे.
नाही. हो. हो.
पण प्रत्येक वारुळाजवळ असतं अशी गॅरंटी नसते ना, प्रत्येक ठिकाणी पाणी नाही.
असं काही गॅरंटी नाही, बरोबर आहे.
आता ह्या वारुळाजवळ पाणी नाही एवढं नक्की, पण या वारुळाच्या 30-40 फूट अलीकडे पाणीचे एक म्हणजे झरा आहे, पण एवढा काही विशेष नाही, कमजोर आहे, कोरडाही असू शकतो. तुमचं या वावरापर्यंत का त्या खालच्या कोपऱ्याला?
डायरेक्ट त्या खालच्या डोंगराला लागे.
इकडे अगोदर कोण बोरच नाही मारला का
काहीच नाही. इकडे डोकंच लायला नाही कोणाची होत. आपण पहिल्यांदा आपण डोकं लावून राहिलो.
तुमच्या गावात? मी ते याला बोर दिलेला आहे ना,
अश
काय सांगतो, स्वप्नील आराज.
अश असं का?
हा, ते 25 तोटे चालू आहे त्या बोरवर, 100 फूट बोर झालेला आहे त्याचा.
असं का? असं का?
सेकंद चालू आहे त्याच्या बोर, दिसतात का? टाइम चालू आहे, चालू आहे.
हा, चालू आहे ना ते? चालू आहे.
त्याचा पहिला 400 फूट फेल गेला होता.
असं काय?
दुसरे आपण दिला त्याला 27 फुटावर पाणी लागेल त्याला ते.
असं का?
तुम्ही पाहिलं का तो बोर?
नाही, मी नाही पाहिला रे.
मग ऐकेलं तर असेल ना बोर.
हा. काय मग ऐकेल बी नाही, तुम्हाला मी खरं सांगतो.
हो का?
मी पहिल्यांदा डोकं लावून राहिलो या गोष्टी.
हा, नाही ते तुमच्या.
माझ्या आयुष्यात हा पहिला प्रसंग की तुम्हाला माझ्या शेतात आणलं म्या.
हा. हा.
आजपर्यंत मी कोणा शेतात आणलं नाही.
नाही. आता जे लोक काय म्हणतात ना, ते का झाडाजवळ पाणी असतं.
हो.
आता ते वारुळाजवळ तर काही नाही, वारुळा आपला ते कोल्ड आहे समजा, त्याच्या बाजूला आहे पण त्यात काही नाही.
नाही. हो.
आता हे दोन झाडं इथे, पण नेमके या झाडाच्या कोण्या दिशेला पाणी हे तर आपण काही आपल्यालाही आयडिया नाही.
हो. कारण ते शेत आपलं नाही बरं, हे शेत आपलं इकडे.
नाही नाही, इकडून जर एखादा पदर आपल्यावर देतो का ते पाहू ना आपण.
हा, बरोबर आहे ना.
जर झाडा घालून आता सांगतात लोक जुन्या काळात शास्त्रात मांडले की उमरात झाडाजवळ, पिंपळात झाडाजवळ, आबाड्याजवळ, बोरीजवळ आणि प्रत्येक झाडाजवळ पाणी असतं, असं नाही पाणी नाही म्हणून.
बरोबर आहे ना.
फक्त ते कसं असतं माहितीये का की शक्यतो 10 झाडातून एखादं झाड पाणी दे.
हां.
आता एक झरा लागला आपल्याला मित्रांनो. आता हे बघा, आता इथे एक झरा लागला आपल्याला. आता हा एक लागलेला आहे, हा एक आणि त्या वरच्या कोपऱ्यात एक, असे एकूण दोन झरे आपल्याला आडवे लागलेले. त्याच्यानंतर त्याच्यात आता आपल्याला उभा झरा पाहिजे नाही. आता हे उभ्या झरा जे स्ट्रॉंग पदर राहील आपल्याला त्याच्यावर आपण नाही घेऊ. इथपर्यंत आहे आपला,
हा, इथपर्यंत.
ते पण एक लागला. म्हणजे पहा आता एवढ्या मधल्या पट्ट्यात पाणीच नाही,
नाही.
ते वरच्या कोपऱ्यात आहे आणि इथं दोन झरे लागले आपल्याला.
आपलं कसं बोल म्हणलं तसं चांगलं पक्क पाणी.
पक्क पक्क नाही, पक्क पाणीच पाहण्यासाठी ना आपल्याला पाणी आपल्याला लागले तर आहे.
हम्म.
हे डोंगर आहे ना इथं,
हा डोंगर खाली.
हे डोंगरात खाली पाणी राहत असेल ना का राहत नाही?
पाणी राहते.
मग धरण कोणीकडे?
हे एखाद्या हाटसा.
म्हणजे छोटंवाला आहे का मोठं?
छोटं आहे.
काहीतरी कट्ट्यासारखं.
हा, कट्ट्यासारखं.
मित्रांनो, आता आपण असं पूर्व पश्चिम बघितलं तर पूर्व पश्चिम मध्ये आपल्याला उत्तर दक्षिण जाणारे झरे बघितले. त्याच्यात आपल्याला इथं 1, 2 आणि 3 झरे लागले. तर या तिन्ही झऱ्यातून सगळ्यात पहिला जो लागला आपल्याला तो सगळ्यात स्ट्रॉंग राहील आणि आपला बोरही तिकडेच होणार आहे. त्याच्यानंतर आता आपण आता उत्तर दक्षिण पाहणार, पूर्व पश्चिम पाणी पकडणार. त्याच्यानंतर ते उत्तर दक्षिणचं पाणी आणि पूर्व पश्चिमच्या पाण्याची सांगड घालून तिथं कैची बसून आपण तिथं त्यांना एक बोरचा पॉईंट देणार आहे. त्याच्यानंतर ते बोरची खोली कशी पाहायची, खोलीचा अंदाज कसा लावायचा ते तुम्हाला सांगणार आहे. चला आपण आता उभा पाहू. सध्या आता बंद केलं चालतंय.
आपल्याकडे इकडे नाही मग इतक्यात.
चालू करा. मागे थोडं तिथं. मित्रांनो, आता आपण ते जे आहे ना अगोदर उभी लाईन बघितली, आता आपल्याला आडवी लाईन बघायची आहे. आपण आडवी लाईन बघितल्यानंतर आपल्याला इथं लागली, टाइम कमी असल्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट लाईनच दाखवतो. त्याच्यानंतर ती एक आपण ती लागलेली लाईन तर तुम्ही बघितलीच. आता हे बघा, इथं एक लाईन दाखवली त्यांना आपल्याला. हे बघा, इथं कॉईन फिरला म्हणजे याचा अर्थ इथं आहे. आता हे पाणी चाललं कोणीकडे ते चेक करू आपण लगेच. आता हे पाणी आडवं चाललं म्हणजे असं सरळ खाली चाललं. आता आपण याला झिगझॅग पद्धतीने पुढे नेऊ, कारण आपला तिकडे एक आडवा पद्धतीने याला उभा आहे. आता आपण याला थोडं पुढे घेऊन जाऊ. इथं लागला तर इथं एक आपण थोडी अशी रेस मारू. रेस मारल्यानंतर आता बहुतेक आपल्या पुढचंही पण लागतं. इथपर्यंत आता आपल्याला हे पाणी इथं लागलं म्हणजे याचा अर्थ आता हे पाणी इकडे आहे. आता त्याच्यानंतर आपण ते पाणी पुढे आणणार आहे. आता ते कुठं जातं ते पाहिजे आपल्याला. आता हे पाणी इथं आलं तर यालाही आपण पुढे घेऊन जाऊ.
आता हे झाली उभी लाईन. आता आपली आडवी लाईन इथेच आहे, त्याच्यामुळे आपण आता एकदा आडवी चेक करू आहे का. तर आता ही आडवी झाली, आपलं जेमतेम पॉईंट इथं निघतो. इथं आता आपला पॉईंट निघला. या इकडं आता पॉईंट. आता हे जे दगड ठेवला आपण, हे सेंटर आहे. आता हे पदर केवढाले, काय जाडी वगैरे आता याची बघणार आहेत आपण. आता याला किती पदर लागतात ते चेक करणार आहे आपण. आता हे पाणी इथं फिरला, इथं फिरल्यानंतर आपण इथं एक अशी रेष मारून घेऊ. त्याच्यानंतर अलीकडून येऊ, अलीकडून पलीकडे जाऊ. याची जाडी समजते आपल्याला, हा पदर केवढा आहे. 4, 6 इंचाची जाडी याची. त्याच्यानंतर डबल याला एखादा पदर लागतो का पाहू आपण. त्याला हा उभा पदरच आहे, तर याची जाडी आपण पाहणार आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, निसर्गाच्या सानिध्यात असताना निसर्गाच्या बी अंदाजावरून पाणी निघतो. आता हे बघा, इकडचे लिंबाचे झाड आहे. लिंबाच्या झाडाच्या नंतर हे पहा, हे झाड वाळलेले आहे. व हे वाळलेल्या झाडानंतर याच्या बाजूला एक वारुळ आहे बघा. हे पहा, आज लोक म्हणतात वारुळ. वारुळाच्या अंतर हे कमीत कमी आपण आता 100 एक फूट अंतरावर या वारुळाच्या अंतर पाणी निघला. पाणी निघाल्यानंतर आता इथे एक लिंबाचं झाड आहे, भरपूर लिंबाचे झाड आहेत. पण याच्या बाजूला एक इथं आता हे पाणी काढल्यानंतर हे आभाट्याचं झाड आहे. लोक म्हणतात आभाट्या शेजारी पाणी आहे. हे जेवढं मोठं झाड आहे लिंबाचं, याच्या बाजूला आभाटा आहे आणि आभाट्याच्या बाजूला हे पाणी आहे, म्हणजे इथं 100% पाणी लागायचे चान्सेस आहेत.
म्हणजे आता ह्या भागात मी बोर दिलेली आहे, त्याच्यामुळे इथं चांगलं पाणी लागलेलं आहे आणि रिझल्टही चांगला आलेला आहे. तर इकडं चांगलं पाणी लागतं. याच्यानंतर आपण नवीन नवीन पण व्हिडिओ टाकू.